आणि दिवाळीच्याही या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा आजचा दिवस आम्ही निवडला आज पाडवा आहे आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर केंद्रीय कार्यालय केंद्रीय कार्यालय म्हणजे सर्वच निवडणुका जिल्हा परिषद नगरपालिका महापालिका पंचायत समिती पदवीधर सगळ्या निवडणुकीचं हे केंद्रीय कार्यालय राहणार आहे म्हणून त्याला केंद्रीय कार्यालयाचा उल्लेख आम्ही केलेला आहे जिल्ह्यातील कार्यकर्ते ज्या वेळेस येथील चर्चा करायला काही सांगायला त्यांना बैठकीच भेटीच हे ठिकाण राहणार आहे हा टेंट असाच राहणार आहे आणि तीन महिने चार महिने या भागामध्ये केंद्रीय कार्यालय म्हणून एक आपल्या सर्वांसाठी जागा उपलब्ध राहणार आहे म्हणून याचा नाम उल्लेख केंद्रीय कार्यालय म्हणून या ठिकाणी केलेला आहे आपल्या सर्वांना हे माहितच आहे की निवडणुका आता जवळपास महानगरपालिकेचं आरक्षण जर सोडलं तर सर्वच आरक्षण जाहीर झाली नगरपालिकेची झाली जिल्हा परिषदची झाली सभापती झाले पंचायत समिती सभापती आरक्षण डिक्लेअर झाले महानगर नगरपालिकेचे नगर आपले अध्यक्षाचं आरक्षण जाहीर झालं जिल्हा परिषदचं झालं तेव्हा जवळपास आता मैदान क्लिअर झालेलं आहे की आरक्षण कुठे कुठे कसं राहणार आहे आणि म्हणून दिवाळीचा पाडवा ह्याच्यापेक्षा चा अजून चांगला मुहूर्त असू शकत नाही की कार्यकर्ते हो कामाला लागा आता वेळ आलेली आहे आपल्याला न्याय द्यायची आपल्याला पक्षाला ताकद द्यायची तुमच्या सर्वांचे आभार आम्ही मानलेलेच आहे आपण सर्वांनी मिळून आम्हा पाच पाच आमदार आपल्या जिल्ह्यातले नऊच्या नऊ युतीचे आमदार भाजपचे पाच आमदार आणि दोन खासदार राज्यसभेचे असे आपण आपल्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण आज निवडून आलेलो आहोत तुम्हा सर्वांची ताकद आहे तुम्ही सर्वांनी मनावर घेतल्यानंतर या जिल्ह्यामध्ये वातावरण बदलायला वेळ लागत नाही मागच्या निवडणुकीमध्ये या महानगरपालिकेमध्ये मी काँग्रेसमध्ये जरी असलो ते मला सांगा हरकत महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोठं यश कुठे मिळालं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये मिळालं आणि जवळपास एकाहत्तर ते बहात्तर आमदार आपले नगरसेवक नांदेड महानगरपालिकेमध्ये आम्ही निवडून आणले होते की पाहत होतो इथे सिंग गाडीवाले दिसत आहेत अजय भीषण दिसत आहेत निमकर आमच्या दिसत आहेत त्या ठिकाणी आमच्या त्या आम्ही दिसतात डझनभर म्हणण्याचा उद्देश एवढा एवढं बहुमत होत आमच्याकडे की आमचे जवळपास आठ आठ नऊ नऊ महापौर झाले नगरपालिकेला अध्यक्ष झाले आणि या जिल्ह्यामध्ये त्याच वातावरण आम्ही निर्माण केलं करू शकलो जनतेचा कौल होता आणि मला खात्री आहे कि आज सह आम्ही ज्या पद्धतीने विचाराने आम्ही मोदी साहेबांच्या बरोबर आलेलो आहोत आजही नांदेड मध्ये भाजपचा भाले किल्ला निर्माण करून दाखवून मंठे दाखवू आणि मोठ यश आपल्या जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष हा भाजप राहणारा आहे ते मी या ठिकाणी मुद्दाम काही वेगळं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही लोकांचे अर्ज येतात बऱ्याच पक्षाकडे अर्ज घ्यायला माणसं नाहीत आपल्याकडे अर्ज एकेका जागेसाठी पाच पाच दहा दहा अर्ज चाललेले आहेत चिन्ह असं आहे की वातावरण भाजपसाठी अनुकूल आहे तुम्ही किती एकोप्याने काम करता तुम्ही किती एका पद्धतीने एकत्र येऊन ताकद लावता तिकीट एकालाच मिळालाय एका मतदारसंघात जिल्हा परिषद एकच तिकीट नगरपालिकेला एकच तिकीट पंचायत समितीला दोन गट मग दोन तिकीट महानगरपालिका एका वॉर्डात प्रभाग चार तिकीट परंतु करत असताना सर्वांनीच उल्लेख केला केला माझी भूमिका जो आवाज येईल त्याला तिकीट दिलं पाहिजे जो आवाज खालून निघेल लोकांमधून येईल या व्यक्तीला आम्हाला तिकीट द्यायचं मला वाटलं ऐंशी टक्के काम झालंय वीस टक्के फक्त भाषणाचं काम शिल्लक राहणार ऐंशी टक्के लोकच निवडणूक उचलून धरतात त्यामुळे मला काय तुम्हाला वेगळ्या सांगायची गरज नाही आहे अर्ज करणं स्वत औपचारिकता अर्ज पाहून देऊ कोण कोण आहे काय काय शेवटी मत लोकांचं काय लोकांची इच्छा काय हा विषय पाहूनच तो निर्णय घेतला तर शंभर टक्के यश मिळतं हे वाजवाच माझा अनुव्यक्तिगत अनुभव आहे पण त्यामुळे या जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय हे महत्वपूर्ण पाऊल राहणार आहे आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना विनंती आहे की जा मगा जा मतदारसंघात जा लोकांचा जनमताचा पाऊल काय बघा आणि मग येऊन आम्ही आम्हाला सांगा की साहेब असं असं आहे मला समर्थन आहे किंवा आम्ही मी यांच्यासाठी माघार घेतो साहेब मी ना तिकीट ते हरकत नाही माझ्यापेक्षा हा चांगला राहणार आहे तर शेवटी निवडणूक महत्व तिकीट देणं काही महत्वाचं नाही आहे निवडून येणं महत्वाचं आहे आपल्या देशामध्ये नेतृत्व एकच आहे वन नेशन वन इलेक्शन वन लीडर नरेंद्र मोदी आमच्या देशाचे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये आज आमच्याकडे देवेंद्र भाऊ देवा भाऊच्या माध्यमातून आणि आपले नेते राज्याचे प्रदेशचे भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांच्या नेतृत्वावर ही जबाबदारी आहे की पंतप्रधानांची हात मजबूत करायची आहे देशामध्ये आपलं सरकार आहे राज्यात आपलं सरकार आहे दोरी डबल इंजिन असल्यानंतर स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये सुद्धा ट्रिपल इंजिन तिसरं इंजिन आपलं इथून आणायचं लक्षात ठेवा तर आपल्या कामाला यश मिळणार आहे आणि म्हणून मला आपल्याला एवढं सांग जबाबदारीने निर्णय घ्या इकडे चालले तिकडे चाललंय तिकडे मिळतं का तिकडे मिळतं का इथं नाही तर तिकडे जाऊ तिकडे नाही तर तिकडे जाऊ असं काही भानड करू नका काय शेवटी लोकही म्हणतात काय इकडे चाललंय तिकडे चाललंय तीन चाल तीन चार चार पक्ष लोकांना वाटते की काही ना अर्थ नाही मला वाटते की थोडा हा विचार करा द्यायला भरपूर बसल्यात इकडे नाही तर आमच्याकडे आम्ही तिकीट देतो हा कार्यक्रम सुद्धा काही ठिकाणी माणसं नाही त्यांच्याकडे हा कार्यक्रम चालू आहे काही ठिकाणी पण मला मुद्दाम सांगायचा आहे या घडपणीमध्ये जाऊ नका यातून काही साध्य होणार नाही एकदा हा जगन्नाथाचा रथ निघाल्यानंतर जो तो बसला तो यशाची पायरी गाठून पुढे झाल्याशिवाय राहणार नाही आणि जो रथामध्ये नाही बसला तो चाकाखाली काय होईल त्याच मी सांगू शकत नाही म्हणून मला विनंती एवढीच करायची आहे की निर्णय असा गडबडीमध्ये घेऊ नका साथ द्या ताकतीने उतरा आता चांगलं झालंय आता महानगरपालिके कॉप होते नगरपालिकेला कॉप होते आता जिल्हा परिषदला सुद्धा टॉपची सोय किती पाच म्हणजे मी सांगतो जिल्हा परिषदला सुद्धा नवीन कायद्यानुसार टॉप मेंबर करायचा आता तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे त्यामुळे मागच्या महापालिकेतने पाच टॉप दिले होते यावेळेस सुद्धा बहुमत आणा ज्याची संधी तिकडं नाही त्या तिकडे देऊ चिंता करू नका पण काम करणाऱ्या काम करणाऱ्याला संधी मिळत बिलकुल त्याच पद्धतीने विचार करून आपल्याला मित्र हो निर्णय घ्यायचा आहे आज सगळ्यांनी मला श्रीकृष्ण करून टाकले मलाही वाटत नाही श्रीकृष्ण झाला असं वाटलं नाही मित्र हो श्रीकृष्ण म्हणा काय पहिलवान म्हणा काय म्हणायचं मला मी माझ्या जागेवर चिंता करून लागल्या म्हणजे उपमा चांगली दिली दोन मिनिटं बरं वाटलं ठीक आहे चांगलं आहे पण जेवढं सोपं काम नाही आहे मग आम्ही चाललो असं काही करू नका आणि मी एवढा सोपा माणूस नाही आहे मला श्रीकृष्ण करून तुम्ही जर निघून गेलात तर मी तुम्हाला सोडणार नाही तुम्हाला पकडून धरल्याशिवाय मी काही काम सोडणार लक्षात ठेवा त्यामुळे माझी जी टीम आहे ही व्यासपीठावरची या सगळ्यांना मला मुद्दाम सूचित करायचं आहे आपल्या सर्वांनी मेहनत करायची आहे आपल्या भागातल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे ठीक आहे काही कुठे कमी जास्त झालं असेल मागचं सगळं विसरून जायला पाहिजे आपण मागचं सगळं विसरून जाऊ नव्याला सुरुवात करू आणि बघा वातावरण जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने डेव्हलप होऊन जाईल हे मला मुद्दा माजून सांगायचं आहे सा लोक आहेत लोकांची इच्छा आपल्यावर यायची जन्मच काय सांगतंय बघा आणि जे जन्म त्याच्या मागे आहे त्या माणसाला पुढे करू आपण काय हरकत नाही मला एखाद्या वस माझ्याशी पडत नसेल त्याचं तरी काय हरकत नाही मी एवढंच म्हणणार आहे हा माणूस भाजपचं नेतृत्व करून त्या ठिकाणी निवडून आणू शकेल का एवढंच बघायचं काहीच बघायचं नाही त्यामुळे या, या सगळ्या पद्धतीने आपल्याला हा विचार करायचा आहे आणि आम्ही सर्वजण आमदार खासदार मिळून सगळीकडे काम करणार आहोत गोप इच्छा आहे की त्यांना इतर ठिकाणी जायचं आहे मागच्या वेळेस किंवडला होता या वेळेस आपण जवळपास येता येईल त्यांना कुठे हातगाव येत येईल परंतु त्यांचा स्वभाव असा आहे की ते कुठेही फिट होतात म्हणजे असं काही प्रॉब्लेम नाही आहे ते महत्वाचं आहे म्हणजे ते कुठेही फिट होतात त्यामुळे त्यांना हदगाव दिलं काय आणि त्यांना अजून काय मतदारसंघ दिला काय ते, ते, का ते बरोबर त्या ठिकाणी वातावरण निर्माण करून लोक जोडण्यासाठी काम करण्याची कला त्यांच्यामध्ये आहे त्यामुळे राज्यसभेमध्ये आम्ही दोघं एकत्र असतो दोघं मिळून नांदेड जिल्ह्याच्या कामाच्या संदर्भामध्ये प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला माहिती अनेक निर्णय जे केंद्रात होत आहेत आम्ही सांगतो साहेब हे झालं पाहिजे हे झालं पाहिजे हे झालं पाहिजे अमु झालं पाहिजे अमुक झालं पाहिजे डबल इंजिन आमचं दोघांचं असतं नांदेड जिल्ह्यासाठी ही कामं मार्गी लागली पाहिजे आणि मग ताकद ही ताकद लक्षात ठेवा या संस्था जर तुम्ही चुकून सोडून दिल्या तर मग मात्र सांगू नका की साहेब आम्हाला निधी मिळत नाहीये हे काम होत नाही ते काम होत नाही आता पुढच्या पाच वर्षासाठी तुमच्या सगळ्या भागाच्या विकासात्मक काम करायचे असतील तर बॉडी आपली आली पाहिजे की बॉडी जर आपली आली तर मग कोणाला सांगायची गरज नाही अरे आपण ठराव दहा दहा मिनिटात आम्ही कधी वाद होऊ दिलेच नाहीत आजच्या कालावधीमध्ये वाद कधी होऊ दिले नाहीत हे सगळे कालावधीमध्ये मग आपण एक मताने निर्णय घेते सगळे निर्णय पंधरा मिनिटात दहा दहा मिनिटात जीवी संपायची असा प्रकारचे परिस्थिती त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे कोण विचार विनिमय करून शांत मनाने आलेली संधी पुन्हा मिळत नसते पाच वर्ष वाट पाहावं लागते आणि म्हणून मला एवढं सांगायचं जे काही विरोध बोलतात मला काय त्याचं मी तर म्हणतो की मी नाव नाव सुद्धा घेत नाही त्यांचं भांडवलच तेवढं आहे की आम्हाला विरोध करून माणसं विरोधक एकत्र करायचं की स्ट्रॅटजी जुनी झाली आता मला वाटत नाही नांदेड जिल्ह्याने हा निर्णय घेतला पाहिजे नकारात्मक बोलणाऱ्या माणसाला उभं करायचं नाही पॉझिटिव्ह बोलणाऱ्या पक्षाला साथ दिली पाहिजे आणि भाजपा पॉझिटिव्ह विचार करूनच जिल्ह्याला न्याय देऊ शकतो नेगेटिव बोलून शिव्या देऊन सर्व विरोधक एकत्र आणायचे आणि काहीतरी उभं करायला दाखवण्याचा प्रयत्न करायचा पण जनतेला मान्य आहे का मला वाटत नाही जनतेला इतरांना शिव्या दिल्यामुळे त्यांना मते मिळतील हे जे गणित आतापर्यंत चालायचं की यावेळेस मोडून काढलं पाहिजे तुम्ही दाखवून दिलं पाहिजे पॉझिटिव्ह बोला तुम्ही काय केलं हे सांगा आणि पुढच्या पाच वर्षात तुमच्या मनामध्ये काय तुमचं विजन आहे पुढच्या पाच वर्षात तुम्हाला काय करायचं मराठवाड्यासाठी नांदेडसाठी याच्यावर बोलू आपण पण नुसत्याशिवाय द्यायच्या यातून काही साध्य होणार नाही आणि जनतेला मी आवाहन करेन अपील करेन की निवडणुकीमध्ये नकारात्मक प्रचार करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला पक्षाला मतदार अजिबात करायचं नाही हे सांगून तुम्ही सुद्धा कामाला लागलं पाहिजे मला मुलदाम साधलं बिलकुल दुसऱ्या शिवाय राहायच्या किती वर्ष निबाडणार तुम्ही किती वर्ष लोकांना सांगण की असं करा तसं करा हैं चा, हैं चा, हैं का। काई, नाए, अमुक करायला मतदान देऊ नका त्यांचं काय काहीच नाही अमुक नाही अमुक नाही तुम्ही काय केलं आणि तुम्ही काय करणार हे बोला आणि मग मत मागा नाही तर आमच्याकडे मतं मागायला येऊ नका अतिशय बिलकुल रोखोक भूमिका आपण सर्वांनी वातावरण निर्माण केलं पाहिजे की के नेगेटिव्ह नाही पॉझिटिव्ह बोला काहीतरी पॉझिटिव्ह बोला आणि जिल्ह्यासाठी काय करणार आहात यासाठी आपण भाष्य केलं पाहिजे भाजपला ही चांगली संधी आहे आजपर्यंत भाजपला जी काही ताकद मिळत होती ती थोडीफार कमी होती मान्यच करावं लागेल हो मला सांगायला आनंद आहे की जो काही जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे ते भाजप भाजपचं उगवतो पीक आपल्याला पाहायला मिळतं किती मोठ्या प्रमाणावर हो या ठिकाणी आज लोक आले फक्त कार्यालयाच्या ओपनिंगला कार्या ते कार्यालय तुमच्यासाठी विचारपीठ राहणारी जागा राहणार तुम्हाला हक्काची जागायला ऐकायला आपलं नवीन कार्य त्या ठिकाणी सुरू आता बाकी थोडंफार शिल्लक राहिलंय ते सहा महिन्यामध्ये तेही काम पूर्ण होईल परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये तुम्हाला बसायला जागा पाहिजे जा, भेटायला जागा पाहिजे जा। म्हणून या जागेची निवड अमर राजूरकर यांनी सुचवलं आणि सर्वांनी मान्य केलं की आपण करणार आहोत आम्ही निवडणुकीची तयारी चांगल्या पद्धतीने सुरू केली आहे अर्ज प्राप्त होत आहेत त्या अर्जाची तारीख आम्ही शेवटची छोटी नाही पण एक दहा बारा दिवसानंतर पुन्हा आढावा घेऊ हो की किती अर्ज आहेत काय आहेत त्याचबरोबर आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात एक एक सभा तरी झाले पाहिजे सुरुवात आम्ही माहूरपासून केली भीमराव केराम साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या मतदारसंघात माहूरला केली तीन तारखेला आम्ही सभा ठेवलेली आहे किनवटला सॉरी तीन तारखेला देगलूर आहे तीन तारखेला सायंकाळी चार वाजता देगलूर आहे आणि पाच तारखेला चार वाजता किनवटला आहे तीन लागलूर पाच ला किनवट आणि बाकीचे आमदार जे तारखा देतील त्या तारखेप्रमाणे आम्ही या ते दहा दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वैचारिक उमेदवाराची सभा राहणार नाही एक पक्षाची सभा राहणार आहे ज्या बैठकीमध्ये पक्षाचं एकंदरीत वातावरण कार्यकर्त्यांचा उत्साह लक्षात घेता आपली सभा त्या मतदारसंघात झाली पाहिजे आपला विचार जनतेपर्यंत गेला पाहिजे शासनाने घेतलेले अनेक निर्णय लोकांपर्यंत पोहोचवता आले पाहिजेत मग ते विकसित भारताची कल्पना असो जिल्ह्याच्या विकासाचे विषय असो महाराष्ट्रात अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने घेतलेले निर्णय असो सगळे निर्णय आणि पुढे काय वाटचाल करायची मराठवाड्याच्या विकासासाठी काय करायचंय नांदेड साठी काय करायचंय एक पुढचा रोडमॅप एक पुढचं विजन एक पुढच्या पाच वर्षाचा कार्यक्रम हा काय असावा काय असलं पाहिजे या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या सभा आम्ही पाचही ठिकाणी करणार आहोत मला पूर्ण नऊ नऊच्या नऊ मतदारसंघात करणार आहोत मला मुद्दाम सांगितलं पाहिजे त्यामुळे याही सभा यशस्वी आपण सर्वांनी कराव्यात ज्याच्या भागातले लोक त्यांनी प्रत्येक आता बाकी सगळं सोडून द्या साहेब रोड नाही नाली नाही अमुक नाही तमुक नाही बंद करा तीन महिने करायचं आपल्याला नाही मिळत नाही मी आता करायचं नाही आता तीन महिने फक्त निवडणूक तीन मध्ये काही काही महत्वाचं असेल तर अध्यक्ष आपण पाहिजे फारच महत्वाचं काम आहे अर्जंट आहे केलं पाहिजे ठीक आहे तेच रोज घेऊन मला साहेब आता नाणीच करावं लागतंय रस्ताच करावं लागतं आमताच पुढे पाऊस उघडला आहे माझं विनंती एवढीच हे काम होत राहतील या तीन महिन्यामध्ये निवडणुकीचा एकच आपल्याला प्रायोरिटी बाकी काही कामं सोडून द्या आणि निवडणुकीचा अजेंडा घेऊन कामाला लागा एखादी माणसाने इकडे यायचं रे सगळ्यांनी त्या त्या गावा प्रत्येक गाव पिंजून काढलं पाहिजे सोशल मीडियावर आपल्या लोकांनी सुद्धा भर दिला पाहिजे नाटा प्रचार करणारा चोख उत्तर जी मंडळी सोशल मीडियाचं काम पाहते त्यांना मी आवाहन करणार आहे की त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यवस्थितपणे आपली बाजू पॉझिटिव्हली मांडली पाहिजे आपला अजेंडा त्यांनी ठरवलं काही ठरवायची गरज नाही आपला अजेंडा आपण ठरवला पाहिजे आमची काय भूमिका आहे आणि मला एवढं सांगायचं आहे की आपली भूमिका पॉझिटिव्ह ठेवा आलेल्या चुकीचा अपप्रचार जो चालू आहे त्याला खोडून काढून लोकांसमोर मांडा अशाच पद्धतीने आपल्याला याचा विचार केला पाहिजे अशी मला सांगायचं आहे आणि शेवटचा विषय शे, पदवीधर पदवीधर मतदारसंघाची निवड आहे आणि गोडगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठला आम्ही युतीची निर्णय घेतलेला नाही भाजपाचा उमेदवार लढवायची भूमिका आपल्या केंद्रीय नेतृत्वाने घेतलेली आहे आणि त्यामुळे ज्यांना विजिला परिषद महापालिका नगरपालिका पंचायत समितीची असेल त्यांनी किती मेंबरशिप केली हे पण त्याला काही गुण दिले आम्ही यांनी एवढे दिले तर मग त्याला त्याचा विचार करायला आपल्याला कर ना हरकत नाही आणि ज्यांनी एकही दिलं नाही त्याचा अर्ज माग ठेवला जाईल त्याचा विचार नंतर करू पण पहिला विचार कोणाचा करू ज्यांनी मेंबरशिप केली की तुम्ही घ्या कि मी माझ्या मतदारसंघ जिल्ह्यामध्ये मतदारसंघात तालुक्यात शहरामध्ये एवढी नावं आम्ही पदवीधरची नोंदवलेली आहेत आणि मी सिरियस सांगतो सिरियस सांगतो गप्पा मारुत ज्यांनी मेंबरशिप केली त्याचा विचार नक्की त्याचा नंबर थोडा वर जाईल थोडासा जाईल पण थोडासा जाईल त्याच्यामुळे आम्हाला कळेल की ह्यांनी मेंबर केले याचा विचार केला पाहिजे आणि यांची मेंबरशिप केली नाही इलेक्शनला झालं पाहिजे असं काहीतरी विचार करते त्यामुळे आपणच विचार करा आणि त्या पद्धतीने ह्या सगळ्या नोंदीचा विचार करा आणि ज्यांना ज्यांना अर्ज करायचे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता तुम्हाला सगळी माहिती पाठवलेली आहे अर्ज डाउनलोड करू शकता इथे इथे दाखल करू शकता आणि तो अर्ज पण सगळी घेतले सर्व आमदार बसू एकत्र आणिपणे आणि मग कोणाकोणाचे अर्ज आहेत तिथून प्रदेश नाही कळवावं लागेल किती अर्ज आहेत कोणाचे अर्ज आहे का मतदारसंघात काय कसं माहिती घेऊ त्यामुळे या त्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा दुपारची वेळ झालेली आहे खरं म्हणजे जेवणाची वेळ होती पण फराळ त्यात नाही पुढच्या वेळेस जेवण द्या त्यामुळे आज दीड वाजला आहे अधिक वेळ मी घेत नाही पण दुसऱ्या कार्यक्रम जायचं आहे परंतु आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिवस